नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, आज आपण काय करणार आहोत, विभाज्यतेच्या कसोट्या बघणार आहोत आणि दोन ते पाच पर्यंतच्या कसोट्या आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. आज आपण सहा ते दहा पर्यंतच्या कसोट्या पाहणार आहोत. तर आपण बघा पहिल्यांदा सहाची कसोटी पाहणार आहोत. पण मित्रांनो, तत्पूर्वी चॅनेलवर जर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन दिसतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही विभाज्यतेच्या कसोट्या व्यवस्थित पाहिल्या, व्यवस्थित तुम्ही त्याचा सराव केला तर तुम्हाला भागाकार कोणता पण असू दे तो तुम्हाला उत्तम व्यवस्थित करता येणार आहे. तर आज आपण काय करायचे, सहाची कसोटी पाहायची आहे. बघा आता सहाची कसोटी म्हणजे काय नेमकं. सहाची कसोटी म्हणजे ज्या संख्येला दोनने आणि तीनने भाग जातो, ज्या संख्येला दोनने आणि तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने निःशेष भाग जातो. म्हणजे बघा, ज्या संख्येला दोनने भाग जातो, आता म्हणजे दोनने भाग भाग जातो म्हणजे दोनची कसोटी काय आहे, जेव्हा एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ ह्या संख्या असतील तेव्हा दोनने भाग जातो. आणि तीनची कसोटी काय आहे की जेव्हा दिलेल्या संख्येला, जेव्हा दिलेल्या संख्येच्या अंकांची बेरजेला, दिलेल्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला जेव्हा तीनने भाग जातो तेव्हा त्या संख्येला तीनने निःशेष भाग जातो. म्हणजेच सहाची कसोटी आपल्याला काय सांगते की दिलेल्या संख्येला दोनने आणि तीनने जर भाग जात असेल तर सहाने निःशेष भाग जातो. बघा आपण लिहून घेऊया इथे, दिलेल्या संख्येला दोनने व तीनने भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला दोनने व तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला सहाने निःशेष भाग जातो. निःशेष भाग जाणे म्हणजे काय, पूर्ण भाग जाणे, बाकी काही उरली नसली पाहिजे. त्या संख्येला पूर्ण भाग जाणे म्हणजे निःशेष भाग जाणे. आपण काही एक्झाम्पल घेऊया. बघा आता पहिल्यांदा आपण दोनशे सोळा त्याला छेद सहा हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. आपल्याला सहाची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येला जर दोनने आणि तीनने भाग जात असेल तर. तर बघा दोनने पहिल्यांदा जातोय का बघूया भाग आपण, कारण एकक स्थानी सहा आहे त्यामुळे दोनने याला निश्चितच भाग जातो. आता बघायचं की तीनने भाग जातो का. तीनची कसोटी काय सांगते आपल्याला, दिलेल्या सर्व अंकांची बेरीज, बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्या संख्येला सहाने निःशेष भाग जातो. बघा इथं दोन आहे, दोन अधिक एक अधिक सहा दोन आणि एक तीन आणि हे सहा आणि ते नऊ होतात, म्हणजे नऊला तीनने भाग जातो, म्हणजे सहाने या संख्येला भाग जाणार आहे. सहा एके सहा. आता सहाच्या पाड्यामध्ये एकवीस आहे का बघायचं. जर एकवीस नसेल तर एकवीसच्या अगोदर काय येते बघायचं. सायंत्रिक अठरा येतं इथं. सायंत्रिक अठरा आल्यानंतर इथं संख्या उरतात तीन उरतात संख्या इथं. संख्या आता इथं छत्तीस झाली आणि सहाच्या पाड्यात छत्तीस आहे का बघायचं. साई साई छत्तीस, म्हणजे या संख्येला सहाने निश्चित निशेष भाग गेलेला आहे. उत्तर आपलं आलेलं आहे छत्तीस. आता आपण दुसरं एक एक्झाम्पल पाहूया. इथं चोवीस दिलेला आहे आणि खाली त्याला भागिले सहा दिलेला आहे. तर बघा आता एकक स्थानी चार आहे, एकक स्थानी चार आहे म्हटल्यानंतर या चारला दोनने निशेष भाग जातो. आता तीनला जातो का नाही कसं ओळखायचं? दोन आणि चारची करायची बेरीज, दोन आणि चार होतात सहा, तर तीनच्या पाड्यामध्ये सहा आहेत, त्यामुळे या संख्येला सहाने भाग जातो. बघा सहा एक सहा, सहाच्या पाड्यामध्ये चोवीस आहे का बघायचं. साइन चौक चोवीस, उत्तर आपलं आलेलं आहे चार. बघा आता आपण दुसरं एक एक्झाम्पल घेऊया. इथं अठरा असेल, खाली सहा असेल तर एकक स्थानी आठ आहे, आठला दोनने भाग जातो, आठ आणि एक नऊ होतात, नऊला तीनने पण भाग जातो, त्यामुळे या संख्येला सहाने पण भाग जातो. सहा एक सहा, सायंत्रिक अठरा, सायंत्रिक अठरा. बघा अशा प्रकारे आपण सहाची कसोटी पाहिलेली आहे. सहाची कसोटी काय सांगते आपल्याला बघा, लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हाला हे आलं तर तुम्हाला भागाकाराची सर्व गणिते येणार आहेत. सहाची कसोटी आपल्याला सांगते की जर दिलेल्या संख्येला दोनने आणि तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला त्या पूर्ण संख्येला सहाने निशेष भाग जातो. बघा ही कसोटी समजली तुम्हाला. आता आपण सातची कसोटी घेऊया. बघा मित्रांनो, सातची कसोटी कोणत्याही पुस्तकात दिलेली नाहीये. नेमकी सातची कसोटी काय आहे, सातची कसोटी कशी आहे हे अजून कोणत्याही पुस्तकामध्ये दिलेली नाहीये. पण तुम्हाला मी जी तयार केलेली आहे सातची कसोटी त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे की सातची कसोटी की तुम्ही त्याचा वापर कसा करू शकता त्या सातच्या कसोटीचा. आता एकशे ब्याऐंशी आहे, त्याला आपण भागिले सात घ्यायचा आहे. एकशे ब्याऐंशी त्याला सात घ्यायचं. आता आपण या संख्येला भाग जातो की नाही कसं ओळखायचं, तर बघा काय करायचं, ही जी एकक स्थानची संख्या असते त्या एकक स्थानच्या संख्येला त्याची दुप्पट घ्यायची, त्याची दुप्पट घ्यायची. म्हणजे हा हा जो एकक स्थानचा अंक आहे त्याला दोन गुणिले दोन करायचं. इथं कोणती पण संख्या असू दे त्याची दुप्पट करायची. आपण दोन गुणिले दोन घेतलेलं आहे, चार झाले. आता या अठरातून हे चार मायनस करायचे, इथं राहतात चौदा.
आणि या चौदाला सातने भाग जातो का ते बघायचं. मग चौदाला सातने भाग जातो म्हणून या या संख्येला सातने भाग जातो. बघा तुम्हाला समजलं काय केलं? सातची कसोटी कोणत्याही पुस्तकात दिलेली नाहीये, पण सातची कसोटी जर तुम्हाला यायला पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, जी संख्या दिलेली आहे त्याच्या एकक स्थानचा जो अंक आहे त्याचा तुम्ही डबल मल्टिप्लाय तुम्ही त्याचं मल्टिप्लाय करू शकता. आणि जेव्हा इथं आपण मल्टिप्लाय करतो तेव्हा त्याचं अँसर चार येतं आणि मग या दिलेल्या संख्येतून अठरातून ते चार राहिलेल्या संख्येतून ती संख्या मायनस करायची. त्यानंतर आपलं उत्तर आलेलं आहे चौदा आणि चौदाला सातने भाग जातो म्हणून या संख्येला सातने भाग जातो. बघा आपण सातने भाग घालूया. सात एकी सात, सात दोन्ही चौदा, अठराच्या अगोदर चौदा येतं सातच्या पाड्यामध्ये. आता इथं उरतं चार, मग इथं संख्या झाली बेचाळीस. मग सातच्या पाड्यामध्ये बेचाळीस आहे का बघायचं, सात सख बेचाळीस, इथं आपलं उत्तर आलेलं आहे सव्वीस. बघा अशा प्रकारे आपण याला या संख्येला भाग घालवलेला आहे. आता आपण दुसरं एक एक्झाम्पल घेऊया. बघा आता ही संख्या दिलेली आहे सहाशे बहात्तर भागिले सात. आता कसं ओळखायचं या संख्येला सहाशे बहात्तर या संख्येला सातने पूर्ण भाग जातो की नाही? आता सांगितलेल्या ट्रिक प्रमाणे हे दोन आहे, दोन गुणिले दोन करायचं आपल्याला चार मिळतं. सदुसष्ट मधून चार मायनस करायचं, इथं त्रेसष्ट उरतं आणि त्या त्रेसष्टला सातने आपल्याला भाग जातो का ते बघायचं आहे. तर सातच्या पाड्यामध्ये त्रेसष्ट आहे म्हणजे या संख्येला सातने भाग जातो. आता आपण या संख्येला सातने भाग घालू. सात एके सात, सातच्या पाड्यामध्ये सदुसष्ट नाहीये तर त्याच्या अगोदर काय येते बघायचं, सात नव्वे त्रेसष्ट येतं. सदुसष्ट मधून जेव्हा आपण त्रेसष्ट घालवतो तेव्हा किती उरतं बघा, चार उरतं. इथं होती संख्या बेचाळीस. मग बघा आता बेचाळीसला पण सातने भाग घालवायचा आहे आणि सात सख बेचाळीस, याचं उत्तर आलेलं आहे शहाण्णव. याचं उत्तर आलेलं आहे शहाण्णव. बघा अशा प्रकारे आपण सातची कसोटी पाहिलेली आहे. तत्पूर्वी तुम्हाला अजून एक याचं एक्झाम्पल सांगणार आहे, एकदम छान एक्झाम्पल आहे ते. आणखीन एक एक्झाम्पल पाहूया, बघा लक्ष देऊन ऐका. इथे संख्या आहे बेचाळीस, खाली सात आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सातच्या पाड्यामध्ये म्हणजे सातने या संख्येला भाग जाऊ शकतो हे तुम्हाला माहिती आहे. पण आपण एक काय करायचं, एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे मी, आताची सांगितली तशीच. बघा आता इकडे बेचाळीस आहे, आपलं काय आपलं काय आहे ठरलेलं की या दोनला डबल करायचं, इथे चार होतं, ह्या या संख्येतनं ते चार काय करायचं आहे मायनस करायचं आहे. या दोनचं डबल केल्यावर चार झालं, राहिलेलं या चारला चार हे मायनस करायचं आहे, चार मधून चार गेले, उत्तर आलं शून्य. म्हणजे मला काय सांगायचं आहे तुम्हाला की जेव्हा आपण असं करून बघतो एकक स्थानच्या अंकाची जेव्हा आपण डबल करून करतो आणि या संख्येतनं जेव्हा ती संख्या वजा करतो आणि तेव्हा आपलं उत्तर शून्य आलं जेव्हा आपलं उत्तर शून्य आलं तर त्या संख्येला दिलेल्या संख्येला सातने भाग जातो असं आपण समजायचं. बघा, तुम्हाला समजली सातची कसोटी? जेव्हा आपलं उत्तर मी सांगितलेलं या ट्रिक प्रमाणे जर उत्तर शून्य आलं तरी पण दिलेल्या संख्येला सातने भाग जातो आणि जरी शून्य नाही आलं तरी पण ती संख्या त्या सातच्या पाड्यात आहे का बघायची, जर असेल तर त्या संख्येला सातने भाग जातो. बघा, अशा प्रकारे आपण सहाची आणि सातची कसोटी पाहिलेली आहे. आता आपण आठची कसोटी पाहूया. आता आपण आठची कसोटी पाहायची आहे. आठची कसोटी काय सांगते आपल्याला? जेव्हा दिलेल्या संख्या जेव्हा दिलेल्या संख्या असतात त्यातल्या शेवटच्या तीन अंकांनी मिळून जी संख्या बनलेली असते त्या संख्येला जेव्हा आठने भाग जातो त्या संख्येला जेव्हा आठने भाग जातो तेव्हा त्या पूर्ण संख्येला आठने निःशेष भाग जातो. बघा, दिलेल्या संख्येपैकी शेवटच्या तीन संख्यांनी मिळून जी संख्या बनलेली असते त्या संख्येला जेव्हा आठने भाग जातो तेव्हा त्या दिलेल्या सर्व संख्येला आठने निःशेष भाग जातो. बघा, कसोटी काय सांगते आपल्याला? दिलेल्या दिलेल्या संख्येपैकी शेवटच्या तीन संख्या मिळून शेवटच्या तीन संख्या मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग जातो. आठने भाग जातो म्हणजेच त्या संख्येला त्या पूर्ण संख्येला आठने निःशेष भाग जातो. बघा, आपण उदाहरणाद्वारे बघूया. इथं आठशे सोळा आहे, त्याला भागिले आठ दिलेलं आहे. बघा, इथं आठशे सोळा आहे, त्याला भागिले आठ दिलेलं आहे. आता कसं ओळखायचं या संख्येला आठने निःशेष भाग जातो की नाही? आपला नियम काय आहे की शेवटच्या तीन संख्यांनी मिळून जी संख्या होते त्या संख्येला आठने भाग जातो का बघायचं. आता इथं संख्या तीनच दिलेल्या आहेत आपल्याला, त्यामुळे या तिन्ही पण संख्याला आठने भाग जातो का ते बघायचं. इथं आठ आहे, आठने आठला भाग जातो. इथं सोळा आहे, सोळाला पण आठने भाग जातो. आता आपण काय करायचं आहे, या दिलेल्या आठ सोळाला भाग घालवायचा आहे. बघा, आठ एके आठ, आठ एके आठ, इथं एक आहे, एकला भाग जात नाही त्यामुळे इथं आपल्याला शून्य घ्यावा लागेल आणि आठ दोन्ही सोळा.
आपलं उत्तर आलेलं आहे एकशे दोन. उत्तर आपलं आलेलं आहे एकशे दोन. अशा प्रकारे या संख्येला आठने निशेष भाग जातो. आता आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया. आता आपण हे एक्झाम्पल पाहणार आहोत. सात हजार आठशे चोवीस. आपला नियम काय आहे? शेवटच्या तीन अंकांनी मिळून जी संख्या बनते त्याला आठने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. बघा, आठच्या पाड्यामध्ये आठ आहे आणि आठच्या पाड्यामध्ये चोवीस पण आहे, त्यामुळे या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. बघा आपण भाग घालून बघूया. आठ एके आठ. आता आठच्या पाड्यामध्ये अठ्ठ्याहत्तर नाही आहे, त्याच्या अगोदर काय आहे बघायचं. आठ नव्वे बहात्तर आहे, अठ्ठ्याहत्तर मधून बहात्तर गेला, इथं सहा राहतं, संख्या झाली बासष्ट. आता आठच्या पाड्यामध्ये बासष्ट आहे का बघायचं किंवा त्याच्या अगोदर काय येते बघायचं. आठी साती येतं छप्पन्न, मग इकडं पुन्हा सहा उरतं, संख्या झाली चौसष्ट आणि आठी आठी चौसष्ट. उत्तर आलेलं आहे नऊशे अठ्ठ्याहत्तर. तर बघा अशा प्रकारे आपण आठची पण कसोटी पाहिलेली आहे. आठची कसोटी काय सांगते आपल्याला? दिलेल्या संख्येला दिलेल्या संख्येच्या या शेवटच्या तीन अंकांनी मिळून जी संख्या बनते त्या संख्येला जेव्हा आठने भाग जातो तेव्हा त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. बघा आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. नऊ हजार तीनशे अठ्ठावीस. नऊ हजार तीनशे अठ्ठावीस त्याला भागिले आठ केलेला आहे. आता शेवटच्या तीन संख्या बघायच्या. आठच्या पाड्यामध्ये बत्तीस आहे, त्यामुळे बत्तीसला भाग जातो आणि आठच्या पाड्यामध्ये आठ पण आहे, म्हणजे या संख्येला आठने भाग जातो. आपण भाग घालूया. आठ एके आठ, इथं पण आठ एके आठ, इथं एक उरतं, तेरा होतात. आता तेराला भाग जात नाही, आठच्या पाड्यात तेरा नाहीये, मग आठ दोन्ही सोळा येतं, ते तेराच्या पुढे जात, त्यामुळे आपण ते घेऊ शकत नाही. इथं पण आठ एके आठ, मग तेरातनं आठ गेल्यानंतर किती उरतं? पाच उरतं. इथं संख्या होते बावन्न. आता आठच्या पाड्यामध्ये बावन्न आहे का बघायचं, नसेल तर बावन्नच्या अगोदर काय आहे बघायचं. आठ सख्ख अठ्ठेचाळीस येतं इथं, आठ सख्ख अठ्ठेचाळीस येतं, मग बावन्न मधनं अठ्ठेचाळीस गेलं, परत इथं चार उरतं बघा, आणि पुन्हा या अठ्ठेचाळीसला भाग घालवायचा, आठ सख्ख अठ्ठेचाळीस. तर अशा प्रकारे याचं उत्तर अकराशे सहासष्ट आलेलं आहे. बघा आपण अशा प्रकारे आठची कसोटी पाहिलेली आहे. आता आपण पाहूया नऊची कसोटी. नऊची कसोटी पाहणार आहोत. नऊची कसोटी अशी आहे की दिलेल्या संख्येतील दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जेव्हा नऊने भाग जातो तेव्हा त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. तीनची आणि नऊची कसोटी सेमच आहे. तीनच्या कसोटीमध्ये पण तसेच आहे. दिलेल्या संख्ये संख्येच्या बेरजेला दिलेल्या संख्ये संख्येतील प्रत्येक अंकाच्या बेरजेला जेव्हा तीनने भाग जातो, आणि इथं पण तसंच आहे, दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकांच्या बेरजेला जेव्हा नऊने भाग जातो तेव्हा त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. बघा तुम्ही नोट डाऊन करू शकता. दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. बघा, एकदम सोपा आहे. जी संख्या दिलेली असते त्यातील अंकांची बेरीज करायची आणि त्या संख्येला जर नऊने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. आपण काही एक्झाम्पल घेऊया. तीनशे चोवीस संख्या दिलेली आहे, त्या तीनशे चोवीसला नऊने भाग जातो का ते बघायचं आहे. आपला नियम काय सांगतो, दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला जेव्हा नऊने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. आपण काय करायचं आहे, यांची पहिल्यांदा बेरीज करून घेऊया. तीन अधिक दोन अधिक चार. बघा, तीन आणि दोन पाच होतात, पाच आणि चार नऊ होतात. म्हणजे या नऊला नऊने भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. नऊ एके नऊ. पहिल्यांदा बत्तीसला भाग घालू आपण. बत्तीस नसेल तर बत्तीसच्या अगोदर काय येतं बघायचं. नऊ त्रिक सत्तावीस येतं. बत्तीस मधून सत्तावीस गेल्यावर इथं राहतं पाच उरतं इथं. मग नऊच्या पाड्यामध्ये चोपन्न आहे का बघायचं. नऊ सख चोपन्न, आपलं उत्तर आलेलं आहे छत्तीस. बघा, अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. आता पुढे एक एक्झाम्पल दिलेलं आहे तीन हजार दोनशे अठ्ठावन्न, त्याला भागिले नऊ केलेला आहे. तर बघा, आपण पहिला दिलेल्या संख्येच्या अंकांची बेरीज करून घेऊया. तीन अधिक दोन अधिक पाच अधिक आठ. बघा, तीन आणि दोन पाच होतात, पाच आणि पाच दहा, दहा आणि हे आठ अठरा होतात. म्हणजे नऊच्या पाड्यामध्ये अठरा आहे, नऊने अठराला भाग जातो, म्हणजेच या संख्येला नऊने पूर्ण निशेष भाग जातो. बघा, नऊ एके नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, इथं पुन्हा पाच उरतात, पुन्हा इथं पंचावन्न संख्या होते, नऊ सख चोपन्न, इथं पुन्हा एक उरतो आणि नऊ दोन्ही अठरा. अशा प्रकारे तीनशे बासष्ट आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे मित्रांनो आपण नऊची पण कसोटी पाहिलेली आहे. नऊची कसोटी काय सांगते आपल्याला, की दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जेव्हा नऊने भाग जातो तेव्हा त्या दिलेल्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. आता आपण दहाची कसोटी पाहणार आहोत. पण दहाची कसोटी एकदम सोपी आहे मित्रांनो, ती तुम्हाला सहज येऊ शकते. दहाची कसोटी काय सांगते आपल्याला, की एकक स्थानी जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. जेव्हा एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. एकदम सोपी कसोटी आहे ही दहाची. एकक स्थानी जेव्हा शून्य असतो शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. आपण काही एक्झाम्पल घेऊया. बघा, इथं दहा आहे, त्याला खाली पण आपण छेद दहा घेऊया. इथं दहा आहे, इथं खाली पण आपण दहा घेऊया. बघा, दहाने दहाला भाग जातो. बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, उरला एक, किंवा दहा एके दहा, उरला एक. याचं उत्तर आपण एक लिहू शकतो. इकडं खाली शंभर छेद दहा असेल, हा शून्य गेला, हा शून्य गेला, जे उत्तर राहिलं, जी संख्या राहिली ते उत्तर आलेलं आहे. तुम्ही ते कोणती पण संख्या घेऊ शकता. जे पाचशे साठ असेल त्याला जर भागिले दहा असेल, हा शून्य गेला, हा शून्य गेला, छप्पन्न आपलं उत्तर आलेलं आहे. किती पण संख्या मोठी असू दे, जर शेवटी शून्य असेल, बघा जर शेवटी शून्य असेल, हा शून्य गेला, हा शून्य गेला, जी उरलेली संख्या आहे ते आपलं उत्तर आहे. आठ सहा सत्तर तीन, शहाऐंशी हजार सातशे तीन हे आपलं उत्तर आहे. बघा, आता अजून आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया. आता हे संख्या आहे, इथं खाली दहा आहे, हा शून्य गेला, हा शून्य गेला, उत्तर आपलं शंभर आलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो दहाची कसोटी एकदम सोपी आहे. जेव्हा एकक स्थानी शून्य असतो तेव्हा त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. तर बघा, अशा प्रकारे मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये सहा ते दहा पर्यंतच्या कसोट्या पाहिलेल्या आहेत. या तुम्ही जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि या कसोट्यांचा तुम्ही असा म्हणजे भरपूर अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला नेमकं म्हणजे संख्येला जर तुम्ही कसोट्या पाठ केल्या तर तुम्हाला समज तर तुम्हाला समजणार आहे की एखाद्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो हे तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे तुम्ही या कसोट्यांचा नक्की सराव करा. तुम्हाला भागाकार सोपा जाणार आहे, लसावी मसावी सुद्धा जर ह्या कसोट्या तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला ते पण सोपं जाणार आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.